गणेश तलाव परिसरात शनिवारी रात्री तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला करून त्याचा निर्घृण खून करण्यात आलाय. निखिल कलगुटगी राहणार मिरज असं मयत तरुणाचं नाव असून राजकीय व जुन्या वैमनस्यातून टोळी युद्धाचा हा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपींनी निखिलला तलावाजवळ बोलावून घेतलं व धारदार हत्यारांनी वार केलं. डोक्यावर झालेल्या गंभीर घावामुळे तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र अतिरक्तस्रावामुळे उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर हल्लेखोर पसार झाले असून मध्यरात्री पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कविता बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान शहर पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकांनी हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी मोहीम सुरू केली आहे.